सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 2 मधील प्रकरण तिसरे वर्तुळचा सराव संच 3.4 मधील उदाहरण क्रमांक 4 आणि 5. चला मग चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. पाहूया उदाहरण चौथे. त्या अगोदर तुम्ही जर याआधीचे व्हिडिओ पाहिले नसतील या सराव संचातील तर त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. पाहूया उदाहरण क्रमांक 4. मित्रांनो, चौथं जे उदाहरण आहे त्याच्यात ही आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये रेख RS हा केंद्र O असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. बघा, RS हा वर्तुळ केंद्रातून गेलेला आहे आणि वर्तुळ केंद्रातून गेलेली जीवा हा व्यास असतो, हे आपल्याला तर माहितीच आहे. बिंदू T हा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहे. इकडे बिंदू T दिलेला आहे, वर्तुळापासून बाहेरच्या भागावर दूर बाह्य भागातील बिंदू आहे. तर दाखवा की कोन RTS हा लघुकोन आहे. RTS इथं आपल्याला अशा रेषा किंवा रेख पाडाव्या लागतील आणि कोन तयार करावा लागेल. तो कोन लघुकोन आहे असं आपल्याला दर्शवायचं आहे. तर बघा, आपण तो कोन काढून घेऊया आणि तो लघुकोन कसा दाखवता येईल या दृष्टीने विचार करू. काय करता येईल मग? लघुकोन तर तो आहेच, पण आपल्याला तो कसा दाखवता येईल? तर आपल्याला या ठिकाणी बाह्य कोनाचं प्रमेय, या ठिकाणी आपण जर एक स्पर्शिका काढली किंवा रचना काढली, त्या रचनेच्या किंवा याच्या अनुषंगाने आपल्याला करता येईल का? तर स्पर्शिका तर नाही, पण आपण या बिंदूला जोडणारी एक रेख काढून जी लंब असेल ती करू शकू. चला मग सर्वप्रथम आपण सिद्धता असल्यामुळे पक्ष लिहू. पक्ष म्हणजे काय की ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या. या ठिकाणी दिलेलं आहे की RS हा केंद्र O असलेल्या वर्तुळाचा व्यास आहे. तर पक्ष आहे की रेख RS हा व्यास आहे. हे पहिलं पक्ष झालं. अजून काय दिलेलं आहे त्यांनी? T हा वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदू आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला साध्य काय करायचं आहे, सिद्ध काय करायचं आहे ते लिहायचं आपण या ठिकाणी. साध्य आपल्याला करायचं आहे की कोन RTS हा लघुकोन आहे असं आपल्याला या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. मग आपण ही एक या ठिकाणी रचना टाकलेली आहे. इथं एक बिंदू तयार झालेला आहे, त्याला आपण काहीतरी नाव देऊया.
मग इथं लिहायचं रचना. आपण जर काही एक्स्ट्रा त्या ठिकाणी ॲड केलं तर ती रचना या ठिकाणी लिहून घ्यायची. रचना काय केलं आपण, SA किंवा AS आपण RT वर लंब टाकलेला आहे आणि म्हणून तसं आपण या ठिकाणी मेन्शन करूया की AS लंब RT असं आपण या ठिकाणी रचना केलेली. आता सिद्धतेकडे जाऊया. सिद्धतेकडे जाताना आपल्याला काय काय करता येईल की आपण त्या गोष्टी या ठिकाणी मांडू शकतो की रेख RS हा वर्तुळाचा व्यास आहे. त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो की AS लंब RT, रेख AS लंब रेख RT, आणि म्हणून बघा हा या ठिकाणी लघुकोन तयार झालेला आहे. अर्धवर्तुळातील या ठिकाणी हा कोन तयार झालेला आहे, म्हणून याचं माप 90 अंश असेल. माप कोन RAS बरोबर 90 अंश. ठीक आहे, 90 अंश तयार झालेला. असाही तो अर्धवर्तुळातील कोन असल्यामुळे 90 अंश आहेच त्याचं माप, पण आपण हे लंब टाकल्यामुळे तो 90 झालेलाच आहे, असंही त्याचं माप 90च आहे. पण आपल्याला इथं आपण ते मांडून घेतलं की RAS चं माप 90 अंश आहे. आता या ठिकाणी बाह्य कोनाचं प्रमेय वापरून आपण हे गणित सॉल्व्ह करू शकतो किंवा काटकोनाचा दाखला देऊन पण आपण ते करू शकतो. इथं बघा हा SA लंब टाकल्यामुळे या ठिकाणी इथं सुद्धा हा जो SAT हा सुद्धा काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे आणि काटकोन त्रिकोण असेल त्याच्यातला जो काटकोन आहे तो सोडला तर उरलेले दोन कोन लघुकोन असतात. हे प्रमेय देखील आपण वापरून या ठिकाणी लिहू शकतो की कोन जो सांगितला आहे त्यांनी RTS हा लघुकोन आहे असं देखील सिद्ध करू शकतो. पण सर्वात सोपं आपल्या बाह्य कोनाचं जे प्रमेय आहे ते या निमित्ताने त्याची उजळणी देखील या ठिकाणी होऊन जाईल, ते आपण या ठिकाणी लिहून घेऊया की RAS 90 अंश आहे आणि आपण म्हणू की RAS हा STA चा बाह्यकोन आहे किंवा SAT चा बाह्यकोन आहे व कोन RAS हा कोन SAT चा किंवा STA चा बाह्यकोन आहे.
आणि बाह्य कोनाचं प्रमेय काय म्हणतं आपल्याला <clears throat> की बघा आता RAT हे एक रेषीय बिंदू आहेत. एक रेषीय बिंदू आहेत म्हणजे काय की हा या ठिकाणी रेषीय जोडीतील कोन आहे RAS आणि SAT, म्हणजे या दोघांचे माप जे आहे ते 180 अंश येत आहे. आणि RAS हा या कोनाचा बाह्य कोन आहे आणि बाह्य कोनाच्या प्रमेयानुसार बाह्य कोनाच्या दूरस्थ आंतरकोनांच्या मापांची बेरीज त्या बाह्य कोना एवढी असते. म्हणजेच RAS याचं जे माप आहे ते माप कोणाच्या मापा एवढं आहे, तिकडच्या कोनाच्या दूरस्थ, म्हणजे आता बघा याचा हा जवळचा आंतरकोन आहे, हा नाही तर हे दूरस्थ बघा हे आंतरकोन म्हणजे T आणि S हा जवळचा आहे आणि हे दूरचे, यांच्या मापांची बेरीज ही ह्याच्या मापा एवढी आहे असं बाह्यकोनाचं प्रमेय. म्हणून बाह्यकोनाच्या प्रमेयानुसार किंवा गुणधर्मानुसार RAS मापकोन, बाजूला लिहितो मी, मापकोन RAS बरोबर मापकोन ATS अधिक मापकोन TSA. आता ह्यांचं माप तर आपल्याला माहिती, RAS किती आहे, 90 अंश आहे. 90 अंश बरोबर मापकोन ATS अधिक TSA. Okay, म्हणजेच आपोआपच या ठिकाणी हे सिद्ध झालेलं आहे की ATS म्हणजे हा जो कोन आहे हा लघुकोन आहे आणि म्हणून कोन RTS हा लघुकोन आहे हे सिद्ध झाले, कारण दोघांच्या मापांची बेरीज 90 आहे आणि लघुकोन म्हटला म्हणजे तो 90 पेक्षा लहान असतो, म्हणून RTS हा लघुकोन हे आपोआप या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. पाचवं उदाहरण आहे, कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो हे सिद्ध करा. तर या ठिकाणी एक सिद्धता आहे. या सिद्धतेमध्ये आपण सर्वप्रथम लिहू पक्ष. पक्षामध्ये आपण एखादी आकृती काढून घेऊया आयताची. समजा हा आयत आहे, याला आपण नाव दिलं ABCD, आयत ABCD, आणि पक्षामध्ये लिहू मग की चौकोन ABCD हा आयत आहे.
नंतर लिहू साध्य. साध्य म्हणजे जे आपल्याला सिद्ध करायचं आहे. काय सिद्ध करायचं आहे आपल्याला की चौकोन ABCD हा काय आहे, चक्रीय चौकोन आहे. हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आता लिहू आपण सिद्धता. कशी लिहिणार? चक्रीय चौकोन असतो हे सिद्ध करायचं. चक्रीय चौकोन म्हणजे ज्याचे चारही बिंदू जे आहेत, ज्याचे चारही कोन हे वर्तुळावर असतात, वर्तुळाच्या आत किंवा बाहेर नसतात, ते वर्तुळावरच असतात, अशा चौकोनाला चक्रीय चौकोन असं म्हणतात. तर त्याच्यासाठी आपल्याला तर माहिती जे आयत म्हणजे ज्याचे चारही कोन काटकोन असतात 90 मापाचे, आणि प्रत्येक कोन 90चा जर असेल तर 90, आणि चक्रीय चौकोनाच्या गुणधर्मानुसार समोरासमोरील कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. आयताचे सुद्धा 90 90 180 अंश येणार आहेत. हे आपल्याला जरी तोंडी माहीत असलं तरी आपल्याला ते इथं व्यवस्थित मांडणी करून सोडवावं लागेल. चला मग इथं लिहू आपण की चौकोन ABCD हा आयत आहे. मग आयत आहे म्हणजे काय की त्याचे सर्व कोन हे काटकोन आहेत, म्हणून कोन A बरोबर कोन B बरोबर कोन C बरोबर कोन D बरोबर प्रत्येकाचं माप आहे 90 अंश. चारही कोन काटकोन आहेत, चारही कोनांच्या मापांची बेरीज ही चारही कोन हे 90 अंशाचे आहेत आणि त्यांच्या मापांची बेरीज ही 360 अंश येणार आहे. पण आपल्याला सम्मुख कोनांच्या बेरजेशी घेणं देणं आहे आणि म्हणून या ठिकाणी लिहू आपण की कोन A व कोन C तसेच कोन B व कोन D हे काय आहेत, हे सम्मुख कोन आहेत. मग सम्मुख कोन आहेत तर त्यांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती आली पाहिजे, 180 अंश आली पाहिजे. बघूया येते का. कोन A अधिक कोन C, इथं मेजर म्हणू आपण, मेजर कोन C major कोन A यांची बेरीज बरोबर Aचं माप 90 अधिक Cचं माप 90 बरोबर किती आली, 180 आली. तसेच मेजर कोन B अधिक मेजर कोन D बरोबर दोघांचं माप 90 90 आहे म्हणून 90 अधिक 90 बरोबर किती झाले, 180. बघा मग समोरासमोरील कोनांच्या मापांची बेरीज 180 आली, 180 आली. याचा अर्थ काय झाला की हे जे कोन आहेत हे एकमेकांचे पूरक कोन आहेत आणि ते जर पूरक कोन असतील त्यांच्या मापांची बेरीज जर 180 अंश येत असेल तर याचा अर्थ हा जो चौकोन ABCD आहे हा चक्रीय चौकोन आहे असं या ठिकाणी सिद्ध होत आहे. कशावरून ते पण आपण लिहू शकतो की चक्रीय चौकोनाच्या जो प्रमेयाचा व्यत्यास आहे त्याच्यानुसार आपण म्हणू शकतो चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार कोणताही आयत हा काय असतो? चक्रीय चौकोन असतो. हे या ठिकाणी आपण सिद्ध करू शकलो. तर अशा पद्धतीने हा पाचवा अतिशय सोपा प्रश्न होता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते प्रश्न क्रमांक 4 व 5. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, ही रिक्वेस्ट पुन्हा तुम्हाला करतो आहे. पुन्हा भेटूया आपण पुढील उदाहरणांमध्ये. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी थांबूया. नमस्कार.